नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारा अख्खा मसूर पुलाव. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अख्खा मसूर 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता आणि छान असा भिजलेला आहे. इथे एक पेला मी मसूर घेतलेला आहे, त्याच पेल्याने 2 पेले तांदूळ घेते. इथे मी तुकडा तांदूळ घेतलेला आहे, तुमच्याकडे जे असेल तांदूळ तो तुम्ही इथे घेऊ शकता. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की 1 चम्मच जिरे, तमालपत्र 1 घातलेला आहे, 3 लवंग आणि 4 ते 5 काळी मिरी घातलेली आहे. एक उभा चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे, तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा छान असा परतून झाल्यानंतर 1 टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. 1 चम्मच हिरवी मिरची आणि आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे, तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. आता मसाले घालायचे आहेत, तर 1 पाव चम्मच हळद, 2 चम्मच तिखट, 1 चम्मच धनिया पावडर घालून व्यवस्थित मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि नंतर भिजलेला मसूर घालून घ्यायचा आहे. भिजलेला मसूर व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनिटे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुतलेले तांदूळ घालून घेते. इथे मी तांदूळ भिजवून ठेवलेले नव्हते, स्वच्छ धुतलेले आहेत आणि लगेचच घालून घेतलेले आहेत, कारण इथे मी तुकडा तांदूळ घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गरम पाणी इथे घातलेलं आहे. तर इथे 2 पेले तांदूळ होते, तर त्यासाठी 4 पेले गरम पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे काही मसाले घालून घेते. 1 चम्मच बिर्याणी मसाला आणि पाव चम्मच किचन किंग मसाला घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतला मिक्स करून घ्यायचं आहेत मसाले. मिक्स करून झाल्यानंतर एक उकळी काढून घ्यायची आणि यावरती झाकण मारून ठेवायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि भात शिजेपर्यंत असं झाकण मारून ठेवलेलं होतं. आणि इथे पाहताय मस्त असा भात आपला तयार झालेला आहे, शिजलेला आहे.
मसूर शिजलाय काय पाहायचा आहे. मसूरसुद्धा छान असा शिजलेला आहे. मसूर शिजायला वेळ लागत नाही. आता यावरती 2 चम्मच साजूक तूप घालून घेते आणि यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटंसाठी वाफ काढून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला भातसुद्धा पाहताय मस्त असा मोकळा मोकळा तयार झालेला आहे. इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता यावरती कोथिंबीर घालून घेते आणि इथे आपला अख्खा मसूर पुलाव तयार झालेला आहे. अगदी हा झटपट तयार होणारा मसूर पुलाव आहे. हा भात तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता बनवून. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.